आता काय तुमची मागणी आहे सांगा.
राज्यघटनेने, भारतीय राज्यघटनेने धनगर समाजाला ST आरक्षण दिलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे धनगर समाजाला आरक्षण दिलं आहे, राजकीय षडयंत्र असल्या कारणामुळे र आणि डचा मोठा गंभीर प्रश्न आहे. याच्यामुळे आमच्या मुलांचं शिक्षण असेल, नोकरी असेल, विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती, NTHBC मागासवर्गीय शिष्यवृत्ती मिळत नाही. पवित्र पोर्टलमध्ये घोटाळा करून आपल्याला आरक्षणानुसार जागा मिळत नाही नोकरी भरतीमध्ये. दुसरीकडे जर बघितलं, आपल्या OBCमध्ये जो आपण येतो ते सुद्धा आपल्याला घरकुल धनगर समाजाला मिळत नाही. आपण STमध्ये का OBCमध्ये असं राजकीय लोकांचं षडयंत्र मोठं करून ठेवलं आहे. म्हणून आमची एकच मागणी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे 76 वर्षा पहिले आम्हाला दिलं आहे, आम्ही 76 वर्षापासून वंचित आहेत. आम्हाला वंचितांना जर या शासनाने न्याय नाही दिला तर आम्ही संपूर्ण राज्यभर तीव्र स्वरूपाने आंदोलन करू. आज पंढरपूर, सोलापूर प्रत्येक ठिकाणी राज्यामध्ये उपोषणं करत आहेत. आमचे समाज बांधव मरण्याच्या याच्यावर बसले आहेत. जर या शासनाने लक्ष दिलं नाही तर आम्ही राज्यभर या शासनाला फिरकू देणार नाही, एवढा शब्द बोलतो इथंच.